नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
शासकीय ड्रॉइंग ग्रेड परीक्षेत मालू हायस्कूलचा अभूतपूर्व यश. एलिमेंटरी ड्रॉइंग ग्रेड परीक्षेचा निकाल शंभर टक्के. परीक्षेस बसलेले अठ्ठावन्न विद्यार्थी, उत्तीर्ण अठ्ठावन्न विद्यार्थी. ए ग्रेड प्राप्त चार विद्यार्थी: कर्णिका सोनावणे आठ आठ ब, शशी कशिश पाटील आठ अ, लक्ष्मी अनंतपुरे आठ ब आणि उत्कर्षा चव्हाण आठ ब. बी ग्रेड प्राप्त एकोणचाळीस विद्यार्थी, सी ग्रेड प्राप्त पंधरा विद्यार्थी. इंटरमिजिएट ड्रॉइंग ग्रेड परीक्षेचा निकाल शंभर टक्के. परीक्षेस बसले साठ, उत्तीर्ण साठ. ए ग्रेड प्राप्त विद्यार्थी नऊ: अभिज्ञ शिंगे नऊ ब, आकांक्षा जाधव नऊ ब, अनुष्का माने नऊ ब, मानस चौगुले नऊ ब, साक्षी सारंग नऊ अ, संस्कृती पाटील नऊ ब, श्रुती राजमाने नऊ ब, तनुश्री चव्हाण नऊ ब आणि टीना हिरुकडे नऊ ब. बी ग्रेड प्राप्त तेहतीस विद्यार्थी तर सी ग्रेड प्राप्त अठरा विद्यार्थी. सदर विद्यार्थ्यांना कला शिक्षक श्री संजय सुतार सर यांचं मार्गदर्शन लाभलं. मुख्याध्यापक श्री आर आय पवार सर, पर्यवेक्षक श्री पी आर माने यांचं प्रोत्साहन लाभलं. चेअरमन मान्य राजेंद्र मालू आणि सर्व स्कूल कमिटी सदस्य यांनी विद्यार्थी विद्यार्थिनी आणि श्री सुतार सर यांचं अभिनंदन केलं.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा आणि पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.